रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
तालुक्याचे ज्येष्ठ नेते माननीय विलासराव जगताप साहेबांना विचारात न घेता, त्यांच्याशी चर्चा न घेता हे जे निर्णय घेतले आहेत, हे निर्णयामुळं आमचे नेते नाराज आहेत, त्यांच्यापेक्षा जास्त आम्ही नाराज आहोत. एवढंच अपेक्षा आहे की तमाम नागरिकांचं की तालुक्यातील ज्येष्ठ नेत्यांनी जे काही आत्तापर्यंत सांगली जिल्ह्यामध्ये कमळ फुललं नव्हतं, ते कमळ फुलवायचं काम माननीय विलासराव जगताप साहेबांनी केलेलं आहे. गोरगरीब तळागाळातील जे काही कार्यकर्ते आहेत, उमेदवार आहेत, त्यांना चांगले चांगले पद देऊन त्यांना स्थानापन्न करण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. पण बरेचसे पद भोगलेले माणसं आज साहेबासोबत नाहीत, याचं निश्चितच त्याचं दुःख आहे. असावं माणसं स्वार्थी, पण एवढे पण संधी साधू माणसं असू नये, हे ठीक नाही दिसत. त्याचं त्यांना कुठेतरी परतफेड करावं लागतं. पूर्वी म्हणत होते ते नंतर परतफेड, आत्ताच परतफेड आत्ताच करावं लागण्याची आज परिस्थिती आहे. हे ठीक नाही दिसत. त्यामुळं गेल्या 10 वर्षामध्ये जे काही तमाम लोकांनी विश्वास ठेवून निवडून दिले, तशा कोणत्याही प्रकारचं काम झालेलं नाही. कोणत्याही मतदारांना, पदाधिकाऱ्यांना काकांची भेट झाली नाही. काका कुणाला न्याय देऊ शकले नाही. काकाने जे काही विकास काम करावं ते केलेलं नाही.
म्हणून जगताप साहेबांनी यांना सगळ्यांना वैतागून एक स्वाभिमानी जिल्ह्यामध्ये एक स्वाभिमानी निर्णय घेण्याचं काम फक्त आपले माननीय विलासराव जगताप साहेबांनी केलेलं आहे. पहिल्यांदाच आपल्या पक्षाचा त्याग करून, पहिल्यांदाच आपल्या पक्षाचा त्याग करून त्यांनी विशालदादांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. खरोखरच जिल्ह्यामध्ये वातावरण खूप सुंदर आहे, छान आहे. कारण अजितराव घोरपडे सरकारने सुद्धा शिवसेनेचा राजीनामा देऊन त्यांनी पण विशालदादांना पाठिंबा दिलेला आहे. तसेच त्यांचं दुष्काळी फोरमचे नेते आहेत, यांनी सुद्धा मनापासून ताकद लावलेलं आहे. जिल्ह्यामध्ये एकंदरीत एकदम चांगलं वातावरण आहे. त्यामुळं आपण मतदानापर्यंत सगळ्यांनी आपल्या विशालदादाचं चिन्ह हे मतदारापर्यंत पोहोचवण्याचं आम्हा तुम्हा सर्वांची गरज आहे. आपण एवढं चिन्ह पोहोचूया आणि विशालदादा हे 101% निवडून येणार आहेत. त्यामुळं आपण ताकदीनं येत्या उर्वरित दिवसामध्ये आपण सगळे तमाम बांधवांनी जगताप सरावर प्रेम करणार आहेत, विशालदादावर प्रेम करणार आहे. आपण सर्वांनी मनापासून त्यांना मदत करूया.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.